नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. वन जमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्याची घरे उद्ध्वस्त केल्याच्या विरोधात मोर्चा. माळेगाव येथील आदिवासी बेघर, आम्हाला निवारा द्या या मागणीसाठी जिल्हा अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. सविस्तर वृत्त बुलढाणा. मोताळा तालुक्यातील माळेगाव हे 40 वर्षापासून वन जमिनीवर अतिक्रमण करून वसलेले होते. वन जमिनीत असल्याने वन विभागाने बेकायदेशीर ठरवीत ते गाव हटविले. 200 ते 250 कुटुंब बेघर झाले. त्याविरोधात आदिवासींनी जिल्हा अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आम्हाला निवारा द्या ही मागणी केली आहे. आमची मागणी मंजूर करा, अन्यथा आम्हाला उग्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनात दिला आहे.
या देशाचे मूळ मालक असलेले मूळ रहिवासी आदिवासी आहेत, परंतु या देशाचे मूळ मालकालाच जर त्यांच्या राहत्या घरापासून बेदखल केला जात असेल, त्यांची वस्ती, त्यांचे शेत त्यांच्यापासून हिसकावून घेतलं जात असेल, तर खरंच या देशामध्ये स्वातंत्र्य आहे का? आदिवासीवर सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत, तर तरी देखील शासन प्रशासन बघण्याची भूमिका घेत असते. त्यांनी आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. आदिवासी भर पावसामध्ये आदिवासींना बेघर करण्यात आलं आणि कलेक्टर साहेब म्हणतात की त्या फॉरेस्ट ऑफिस अंडरमध्ये जमीन येते, आम्ही ते त्यांना देऊ शकत नाही. अरे ते जमिनीच आमची आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे, तुम्ही ते जमिनी काय आम्हाला देणार? आम्हीच खरे त्या जमिनीचे मालक आहोत. परंतु या विषयावर साहेबांनी सकारात्मक चर्चा केली आणि कलेक्टर साहेब आल्यानंतर शिष्टमंडळ आमचं त्यांना भेटणार आहे. त्यातून जर आम्हाला ते पुन्हा संधी देत असेल, आमचे डॉक्युमेंट जे काही राहिले असतील ते द्यायचे, तर आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी थांबवू की पुढे चालू हे आमच्या शिष्टमंडळ आता या ठिकाणी ठरवू.